शेतकरी कर्ज योजना अपडेट, फार्मिंग लोन न्यूज. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांसाठी आलेल्या एका मोठ्या आणि आनंदाच्या बातमीबद्दल. सरकारने पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी एक नवी योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे पैसे फक्त 4% व्याजदराने कर्जाच्या स्वरूपात मिळणार आहेत. होय मंडळी, फक्त 4% व्याजदर, म्हणजेच अत्यंत कमी दरात. केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकत्र येऊन ही योजना राबवत आहेत. या योजनेचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे खर्च वजा, जसं की बियाणं, खतं, अवजारे, पाण्याची सोय, ट्रॅक्टर किंवा पंप खरेदी, हे सगळं करण्यासाठी पैसे मिळावेत आणि शेतकऱ्यांना खाजगी सावकारांकडून उंच व्याजदराने कर्ज घ्यावं लागू नये. कर्जाची रक्कम आणि व्याजदर. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 25,000 रुपयांपासून ते 3 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज मिळू शकतं. कर्जावर फक्त 4% वार्षिक व्याज लागणार आहे आणि जर शेतकरी वेळेत कर्जफेड करेल तर त्याला अजून 2% व्याजसवलत सबसिडी मिळेल. म्हणजेच प्रत्यक्षात शेतकऱ्याला फक्त 2% व्याजदराने कर्ज मिळण्याची शक्यता आहे. अर्ज करण्याची पात्रता आणि कागदपत्रे. ही योजना घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे काही आवश्यक कागदपत्रे असणं गरजेचं आहे. त्यात समाविष्ट आहे आधार कार्ड, बँक पासबुक, 7/12 उतारा किंवा जमिनीचा दाखला, फोटो आणि KYC प्रक्रिया पूर्ण केलेली असावी. अर्ज प्रक्रिया. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. शेतकरी जवळच्या राष्ट्रीयकृत बँकेत, सहकारी पतसंस्थेत किंवा CSC केंद्रावरून ऑनलाईन अर्ज करू शकतो. काही बँकांनी तर मोबाईल ॲपद्वारेही अर्जाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. कर्ज मंजूर झाल्यावर रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या योजनेचे फायदे: शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारा आर्थिक ताण कमी होईल. खते, बियाणे, अवजारे, सिंचन व्यवस्था सहज करता येईल. वेळेवर पैसे मिळाल्यामुळे पीक लागवड आणि उत्पादन सुधारेल. सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, शेतकरी स्वावलंबी व्हावा आणि शेती आधुनिक व्हावी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. अनेक वेळा शेतकऱ्यांना बनावट योजना किंवा फेक लिंकद्वारे फसवले जाते. म्हणून अर्ज करताना नेहमीच सरकारी अधिकृत वेबसाईट किंवा बँक शाखा यांच्याशी संपर्क साधा. कोणालाही वैयक्तिक माहिती व्हॉट्सअॅप किंवा सोशल मीडियावर शेअर करू नका. तर मंडळी, ही होती आजची मोठी बातमी. वजा शेतकऱ्यांसाठी कमी व्याजदरात कर्ज देणारी नवी सरकारी योजना. जर तुम्हालाही या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर जवळच्या बँकेत जाऊन ताबडतोब माहिती घ्या आणि अर्ज करा. ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजनांबद्दलच्या ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.